श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 198. प्रश्न 60. ज्ञानाच्या योगाने सर्व दृश्य जगत बाधित झाले म्हणजे आपल्या आत्म्याला अखंडित पाहणारा कोण पुढील दृश्य पाहत नाही? जसे कंकणाकडे कंकण ह्या दृष्टीने पाहिले नाही म्हणजे सुवर्णाचे सुवर्णत्व शिल्लक राहते, त्याप्रमाणे आत्मबोधाने सर्व दृश्य विश्व गलित झाले म्हणजे सर्वत्र द्रष्ट्याची सत्ताच अनुभवाला येते. जोपर्यंत दृश्य आहे तोपर्यंत द्रष्टा आहे आणि जोपर्यंत द्रष्टा आहे तोपर्यंत दृश्य आहे. द्रष्टा आणि दृश्य यातील एक जरी नाहीसे झाले म्हणजे दुसरेही नाहीसे होते. परंतु आत्मबोधाच्या दृष्टीने वस्तुतः ही दोन्ही नाहीत. म्हणजेच सगळ्याचे योग्य ज्ञान झाल्यावर शुद्ध असे संविद रूपच शिल्लक राहते. प्रश्न 61. द्रष्टा, दर्शन आणि दृश्य यांना प्रत्यक्षपणे कोण भासवितो? आपणच निर्माण केलेल्या द्रष्टा, दर्शन आणि दृश्य अशा त्रिपुटींना तो चिन्मात्र परमाणूच एखाद्या दीपाप्रमाणे प्रकाशित करीत असतो. परंतु आत्मबोध झालेला ज्ञानी पुरुष प्रमाता, प्रमाण आणि प्रमेय ही त्रिपुटी गिळून स्वरूपाने शिल्लक राहतो. अलंकारांच्या रूपाने ज्याप्रमाणे निर्विकार सुवर्णच जसे स्थित असते त्याप्रमाणे ज्ञानी पुरुष आत्मरूपानेच स्थित असतो. प्रश्न 62. समुद्रावरील लाटांप्रमाणे जग हे कोणापासून पृथक नाही? ज्याप्रमाणे पंचमहाभूतांपासून भौतिक वस्तू भिन्न नाहीत त्याप्रमाणे चिदअणूच्या भावनेव्यतिरिक्त जग निराळे नाही. चिदअणू सर्वव्यापी आणि सर्वानुभवरूपी आहे. असा एकत्वाचा अनुभव ज्याच्या बुद्धीत दृढ झाला त्याला सर्व एकरूप दिसते. समुद्राकडे उदकदृष्टीने पाहणाऱ्याला त्यावरील लाटा भिन्न दिसत नाहीत. त्याप्रमाणे विज्ञानदृष्टी असलेल्या पुरुषाला चिद अणुहून जग भिन्न दिसत नाही.
प्रश्न ६३. समुद्रावरील लहरींप्रमाणे कोणाच्या इच्छेने हे जगत त्याच्याहून पृथक वाटते? त्रिकालाबाधित व सर्वव्यापी परमात्म्याच्या इच्छेने जग त्याच्याहून भिन्न वा पृथक वाटते. तो सर्वांचा आत्मा असल्याने सद्रूप आहे, परंतु त्याचा बोध न झाल्याने तो असद्रूपाने भासमान होतो. त्याच्या ठिकाणी द्वैत आणि ऐक्य ही दोन्ही संभवत नाहीत. जर कोणी दुसरा असेल तरच एकाला एक पण येते. ऊन आणि सावलीप्रमाणे द्वैत आणि ऐक्य ह्या कल्पना सापेक्ष आहेत. त्यातील एकाची कल्पना नाहीशी झाली म्हणजे दुसऱ्याचीही आपोआप नाहीशी होते. जर ऐकताच असिद्ध आहे तर द्वैत सिद्ध होणे शक्यच नाही. म्हणून पाण्याच्या द्रवतेप्रमाणे जग हे परमात्म्याशी एकरूपच आहे. बीजामधील वृक्षाप्रमाणे ब्रह्माच्या ठिकाणी नानाविध भासणारे जग साम्यावस्थेमुळे नेहमी शांत असते. पाण्याची द्रवता जशी पाण्याहून, वायूचे स्पंदन जसे वायूहून किंवा शून्यत्व जसे आकाशाहून भिन्न नसते, त्याप्रमाणे द्वैत रूपाने भासणारे जग ईश्वराहून भिन्न नाही. द्वैत आणि अद्वैत या कल्पना शेवटी दुःखालाच कारणीभूत ठरतात. म्हणून द्वैत व अद्वैत यांचा त्याग करून त्या पलीकडील परमतत्वाचे ज्ञान करून निरंतर ब्रह्मानंदात स्थित राहणे हेच योग्य होय. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.